आता आपल्याला internship साठी अप्लाय करायचं आहे, पण प्रश्न असा आहे, सुरुवात कुठून करायची? उत्तर एकदम सोपं आहे. internship कुणाला करायची आहे? तुम्हाला करायची आहे. त्यामुळे सुरुवात तुमच्यापासून करायची. म्हणजे काय, तर शांतपणे एक कागद आणि पेन घेऊन बसायचं. मला काय करायचं आहे? मला internship करायची आहे. मग internship करण्यासाठी माझ्याकडे काय आहे? कारण मला कंपनीमध्ये जाऊन internship करायची आहे. सो माझ्याकडे कुठले स्किल्स आहेत, मी काय काय शिकलो आहे, असं जर का तुम्ही एक लिस्टिंग केलं तर तुमच्या बऱ्याच वेळा असं लक्षात येईल की आपल्यालाच हे लक्षात नव्हतं, अरे मला हे पण येतं, अरे मला हे पण माहिती आहे. असं जर का तुम्ही विचार करायला बसला शांतपणे तर तुम्हालाच लक्षात येईल की अरे आपल्याकडे खूप सारे स्किल्स आहेत. सो पहिली स्टेप काय करायची, एक कागद पेन घ्यायचं आणि आपली सगळी education आणि स्किल्स आपण काय काय केले त्याची एक लिस्ट बनवायची. मग हायेस्ट लेवल ऑफ education म्हणजे काय, तुम्ही कुठली डिग्री केली आहे, ITI केलं आहे, डिप्लोमा केलं आहे, 12वी केलं आहे, जे तुम्ही केलं आहे ते लिहायचं. त्याच्यानंतर additional skills you have acquired, म्हणजे जे तुम्ही शिकताय त्याच्यापेक्षा तुम्ही अजून वेगळं काय केलं आहे जे तुमच्या करिअरशी रिलेटेड असणार आहे कदाचित. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी ईमेल शिकलो, मी मायक्रोसॉफ्ट ऑफिस शिकलो, त्याच्यानंतर मी समजा एखादं काहीतरी रिपेअर करायला शिकलो, किंवा मी एखाद्या गॅरेजमध्ये जाऊन काम केलं आणि मला तिथलं एक काहीतरी स्किल येतं, किंवा मी अकाउंटंट असेन समजा, मी कॉमर्सचा स्टुडंट आहे आणि मी टॅली शिकलो, मायक्रोसॉफ्ट एक्सेल शिकलो, असं जर का माझ्याकडे असेल तर ती सगळी एक लिस्ट तयार करायची. त्याच्यानंतर समजा तुम्ही कुठले प्रोफेशनल सर्टिफिकेशन्स तुमच्याकडे असतील ती लिहायची. त्याच्यानंतर टेक्निकल एक्सपर्टीज, टेक्निकल एक्सपर्टीज म्हणजे मी समजा इंजिनियर आहे तर मला हे हे करता येतं, मी हे शिकलो आहे, किंवा मी कॉमर्सचा स्टुडंट आहे तर मला अकाउंटिंग येतं, मी ITIचा स्टुडंट आहे तर मला समजा इंजिनिअरिंग ड्रॉइंग येतं, मला ऑटोकॅड येतं, किंवा मला फिटिंग करता येतं, मिलिंग करता येतं, लेथ मशीन चालवता येतं. असं जे काही तुम्हाला येत असेल ते तुम्ही एक त्याची छान लिस्ट तयार करायची. आणि ही लिस्ट करून झाल्यानंतर विचार करायचा की आपल्याला करिअरमध्ये काय करायचं आहे. म्हणजे आता समजा मी एक ITIमध्ये मेकॅनिकलच्या ट्रेडमध्ये आहे, तर मी पुढे जाऊन काय करायचं आहे मला, तर मग मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मला जायचं असेल तर मला कुठल्या प्रकारचे करिअर मी करिअरमध्ये जाऊ शकतो, किंवा जर का मी ITमध्ये असेल तर मला कुठल्या करिअरमध्ये जाता येईल, किंवा वेगळ्या प्रकारे मी कॉमर्समध्ये आहे, मी आर्ट्समध्ये आहे तर मला वेगळं कुठलं करिअर करता येईल का. म्हणजे फॉर एक्झाम्पल उद्या मला डिजिटल मार्केटिंगमध्ये जायचं आहे तर मी असा काहीतरी विचार करतोय का की मला डिजिटल मार्केटिंगमध्ये जायचं आहे किंवा मला जाता येईल, कारण माझं कंटेंट रायटिंग उत्तम आहे, मला लिहिता येतं, मी थोडाफार ब्लॉग लिहू शकतो, मला एसे लिहिता येतात चांगले. असं जर का असेल तर पहिल्यांदा हे सगळं एक जंत्री तयार करायची असं आपण ज्याला म्हणतो, तसं करून आपल्यालाच लक्षात येईल की आपल्याकडे हे स्किल्स आहेत. ही पहिली स्टेप आहे. म्हणजे तुम्हाला हे स्टेप केल्यानंतर कुठल्या कंपन्यांसाठी आपण सर्च करायचा, कुठल्या कंपन्या आपल्याला असं internship देऊ शकतात ज्याचा आपल्याला करिअरमध्ये ग्रोथसाठी उपयोग होऊ शकतो, हे आपल्याला काढता येईल. सो सुरुवातीपासून म्हणजे स्वतःबद्दलची ओळख असं आपण म्हणू याला, सेल्फ नॉलेज म्हणजे education आणि स्किल्स. त्याच्यानंतर पुढची स्टेप काय, आता आपल्याला कळलं की साधारण आपल्याला या दिशेने जायचं आहे, तर मग या फील्डमध्ये काम करणाऱ्या कुठल्या कुठल्या कंपनीज आपल्याला माहिती आहेत. आपल्याला बऱ्याच साऱ्या कंपन्यांची नावं माहिती असतात, आपल्या नातेवाईकांकडून आपल्याला कळू शकतं, आपले शिक्षक सांगू शकतात किंवा इंटरनेटवरती आपण सर्च करू शकतो. सो आपल्याला वेगवेगळ्या कंपनी माहिती आहेत. तर रिसर्च करायचं म्हणजे काय, तर कंपनी बघायची. समजा मॅन्युफॅक्चरिंगमधली कंपनी आहे, तुम्हाला माहिती आहे, त्या कंपनीची वेबसाईट आहे का चेक करायचं, आणि तुम्हाला हे माहिती आहे की वेबसाईटवरती, सोशल मीडियावरती कंपनीसंबंधी बरीच सारी इन्फॉर्मेशन अवेलेबल असते. सो आपण कंपनीसाठी काय काय बघायचं, तर त्या कंपनीचा अभ्यास करायचा. कशासाठी करायचा ते मी तुम्हाला सांगेनच. अभ्यास करताना काय करायचं, कंपनीचे प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस, म्हणजे कंपनी कुठलं प्रॉडक्ट विकते, कंपनीच्या सर्व्हिसेस काय आहेत, म्हणजे कंपनी त्यांच्या क्लायंटला, त्यांच्या कस्टमरना काय काय सर्व्हिस ऑफर करते, म्हणजे ती कंपनीला त्यांच्या क्लायंट्सना वेबसाईट करून देते की एखादं प्रॉडक्ट तयार करून देते की तुम्ही फॅब्रिकेशन करून देता, असं त्या कंपनीचे जे काही प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस असतील त्या सगळ्यांबद्दल माहिती घ्यायची आणि ती लिहून काढायची. अशा एक 5-10 कंपन्या शोधायच्या की ज्या आपल्या करिअरशी रिलेटेड आहेत. त्याच्यापुढे त्यांचं ऑफिस लोकेशन्स कुठे आहेत, ते आपल्या घराजवळ आहेत का, किंवा आपण तिथे जाऊ शकतो का, समजा internship आपल्याला करायची असेल तर, किंवा इंटरनेटवरती असेल आणि उद्या तुम्हाला जसं आत्ता टेक्नॉलॉजीने रिमोट इंटर्नशिपसुद्धा होऊ शकते, तर तसं इंटरनेटवरती तुम्ही शोधू शकता, पण तिथे मग रिमोट internshipची पॉसिबिलिटी आहे का हे पण चेक करायचं. आणि त्याच्याबरोबरीने आत्ता रिसेंटली या कंपनीबद्दल कुठली न्यूज आली आहे का, कुठली चांगली न्यूज आली आहे, एखाद्या कंपनीला अवॉर्ड मिळाला आहे, असं जर तुम्हाला त्या कंपनीमध्ये सापडलं तर तेही लिस्ट करून ठेवायचं. हे सगळं एकदा तुम्ही लिस्ट केलं म्हणजे तुमचा होमवर्क म्हणजे गृहपाठ तयार झाला की मी कुठल्या कंपनीमध्ये अप्लाय करणार आहे. जर का मला एकदा माझा गृहपाठ तयार असेल तर फायदा काय, मी ज्या वेळेला कंपनीमध्ये जाईन आणि कंपनीमध्ये समजा मला विचारलं की अरे ठीक आहे तुम्हाला internship द्यायची आहे, तुमची गरज आहे, बरोबर आहे, पण आमच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे, असा जर का प्रश्न विचारला तर आपल्याला घडाघडा उत्तर देता आलं पाहिजे. आणि ते उत्तर कधी देता येईल, जर आपला रिसर्च कंप्लीट असेल तर. त्यामुळे पहिली स्टेप सेल्फ अवेअरनेस, म्हणजे माझ्याकडे काय स्किल आहे हे मला माहिती आहे आणि त्या अनुषंगाने माझ्या करिअरसाठी मी कुठली कंपनी जॉईन करणार आहे internshipसाठी त्याचा रिसर्च केला आहे. सो दोन स्टेप झाल्या माझ्या, ज्या स्ट्रॉंग स्टेप्स आहेत, म्हणजे माझ्या internshipच्या दृष्टीने मी पुढे चाललो आहे. सो तिसरी स्टेप काय, तर तिसरी पायरी ही आहे की कंपनीमध्ये आपण गेलो, समजा कंपनीची वेबसाईट तुम्ही बघितली, त्या वेबसाईटमध्ये करिअर्स असा एक सेक्शन असतो, जनरली सगळ्या वेबसाईटना असतो. तर तिथे काय असतं, या कंपनीमध्ये कुठले कुठले करिअर्स आहेत, कुठले कुठले जॉब रोल्स अस्तित्वात आहेत, म्हणजे कुठल्या प्रकारचं काम ही कंपनी करते, कुठल्या प्रकारचे लोक रिक्रूट केले जातात या कंपनीमध्ये, हे लिहिलेलं असतं. सो तिथे जाऊन वाचायचं की मला समजा अकाउंटिंगमध्ये जायचं आहे तर या कंपनीमध्ये अकाउंटिंगच्या पोझिशन्स आहेत का, किंवा मला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये जायचं आहे तर सॉफ्टवेअर डेव्हलप करणाऱ्या सॉफ्टवेअर डेव्हलपरचे रोल्स इथे आहेत का, किंवा IT सपोर्टचा रोल आहे का, टेस्टिंगचा रोल आहे का, कुठला रोल जो आहे जो माझ्या करिअरसाठी फायद्याचा आहे, मला करिअरमध्ये तो पुढे नेणार आहे, असे रोल जर असतील तर ते सर्च करायचे. आणि जेव्हा तुम्हाला सापडेल की ओके हा रोल मी करू शकतो, हा रोल छान वाटतोय मला, कारण तिथे डिस्क्रिप्शन दिलेलं असतं की त्या रोलमध्ये काय काय इन्व्हॉल्ड आहे, काय काय करायला लागतं. त्याच्या बरोबरीने ना त्या रोलमध्ये पण स्किल्स लिहिलेली असतात. स्किल्स म्हणजे तुम्हाला काय काय यायला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी डिजिटल मार्केटिंग करायला गेलो तर तुम्हाला गुगल सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन नावाची गोष्ट असते, ती तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला वेबसाईट डेव्हलप करता येते का, तुम्हाला वेबपेज तयार करता येतं का, किंवा तुम्हाला सोशल मीडिया कसा वापरतात माहिती आहे का, अशा गोष्टी तिथे स्किल म्हणून लिहिलेल्या असतात. किंवा अकाउंटिंग असेल तर मग तुम्हाला टॅली येतं का, किंवा मायक्रोसॉफ्ट एक्सेल येतं का, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या तिथे लिहिलेल्या असतात. सगळे स्किल तुम्हाला येत असतील का? ऑब्व्हियसली शक्य नाही, कारण आत्ता तुम्ही शिकताय. सो जो तुम्ही शिकताय तर तुम्हाला काही प्रमाणात त्यातले स्किल्स येत असतील. तर जर आपल्याला सगळी कौशल्य येत नाही आहेत तरीसुद्धा कुठली कौशल्य मला येतात आत्ता आणि मी कंपनीला कॉन्फिडेंटली ठामपणे सांगू शकतो की मला ही कौशल्य येतात, ही जी उरलेली कौशल्य आहे जी तुमच्या जॉबला लागत आहेत पण ती मी ऑन the job training म्हणतात ज्याला, जसं की मी जॉब करता करता शिकेन. आणि असं करणारे जे काही कॅन्डिडेट असतात ना ते कंपन्यांतल्या लोकांना रिक्रूट करायला आवडतात, कारण तुम्ही असं दाखवताय की ऑलरेडी मी तुमच्या कंपनीचा रिसर्च केला आहे, मला माहिती आहे माझे स्किल्स काय आहेत, माझी लेवल काय आहे मला माहिती आहे, आणि मी आता तुमच्यासाठी तुमचा जो काही रोल आहे तो त्यामध्ये मी कसं बसू शकेन स्किल वाईज, म्हणजे त्याच्यासाठी मी अपग्रेड करायचं असेल, मला काही कौशल्य शिकायला लागतील तर मी त्याच्यासाठी तयार आहे, असं मला जर सांगायचं असेल तर पहिल्यांदा माझ्याकडे काय स्किल लागणार आहे त्याचा रिसर्च केलेला पाहिजे. म्हणून कंपनीबरोबर कुठले जॉब रोल्स आहेत त्याचा रिसर्च करणंही खूप गरजेचं असतं. ही तिसरी पायरी झाली. आता चौथी पायरी काय आपल्या तयारीची, तर ज्या वेळेला तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार आहे तर इंटरव्ह्यूच्या आधी तुम्हाला इंटरव्ह्यूला कोण बोलवणार ते रेझ्युमे बघून तुमचा. सो त्यामुळे तुम्हाला चांगला रेझ्युमे तयार करायला पाहिजे, किंवा त्याला आपण करिक्युलम विटे म्हणतात. सो तो जो रेझ्युमे असतो त्याच्यामध्ये काय काय असतं, तर पर्सनल डिटेल्स असतात, एज्युकेशनल क्वालिफिकेशन असतं, तुम्ही कुठले कुठले प्रोजेक्ट केले ते असतात, नंतर टेक्निकल स्किल्स कुठली कुठली तुम्हाला येतात ते असतं, ट्रेनिंग्ज असतात, सर्टिफिकेशन असतात, म्हणजे जवळजवळ तुमचे सगळे एक्सपर्टीज तुम्ही त्या रेझ्युमेमध्ये लिहू शकता. आपण हा रेझ्युमे कसा चांगल्या प्रकारे लिहायचा हे आपण नंतर डिटेलमध्ये अगदी बारीकीने बघणारच आहोत, पण आत्ता ब्रीफमध्ये सांगतो की तुमचा तयारी म्हणून एक रेझ्युमे तयार करण्यासाठीचे डिटेल्स आपण गोळा करायला सुरुवात करायची. ही त्याच्या पुढची पायरी झाली.
त्याच्यानंतर एक कव्हरिंग लेटर तयार करून ठेवायचं. तुम्ही इंटरनेटवरती सर्च मारलं तर तुम्हाला कव्हरिंग लेटरचे नमुने मिळतील, तर ते बघायचे आणि आपलं एक कव्हरिंग लेटर तयार करून ठेवायचं की मला तुमच्या कंपनीमध्ये इंटर्नशिपसाठी अप्लाय करायचं आहे आणि तिथे अपॉर्च्युनिटी असतील तर मला आनंद होईल तुम्ही मला जर असं केलं तर, आणि धन्यवाद. असं जे काही लेटरचा फॉर्मॅट इंग्रजी मराठी जो कुठला असेल तो त्याच्याप्रमाणे आपण तयार करून ठेवायचा. एक कदाचित काही कंपन्या ईमेल पाठवून सुद्धा म्हणजे कव्हरिंग लेटर म्हणून एक्सेप्ट करू शकतात. काही कंपन्यांमध्ये मात्र तुम्ही जर का शिकत असाल तर फक्त तुमचं पर्सनल लेटरचा उपयोग नसतो, त्या असं म्हणतात की तुमच्या इन्स्टिट्यूशनकडून किंवा कॉलेजकडून लेटर आणा. सो आपण काय करायचं, तयारी म्हणून आधीच कॉलेजकडून एक लेटर घेऊन ठेवायचं की ह्या ह्या कॉलेजचा स्टुडंट आहे मी आणि कॉलेज असं लेटर देतं तुम्हाला की या या प्रकारची internship आहे, मग इंटर्नशिपचं स्पेसिफिकेशन्स असतात, 2 महिने आहे, 3 महिने, 6 महिने आहे, त्याच्यानुसार तुम्हाला कॉलेज लेटर देईल आणि ते लेटर तुम्हाला कंपनीला द्यायला लागेल. त्या लेटरची कॉपी पण एक आपल्याला तयारी म्हणून आपल्याकडे घेऊन ठेवायची. ही पुढची पायरी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हे सगळं आपण तयार केलं, हे सगळं एका फिजिकल फोल्डरमध्ये म्हणजे एका फोल्डरमध्ये आपण तयार करायचं. हे फक्त इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट्स नाही, त्याचे प्रिंटआउट काढायचे. आणि त्या फिजिकल फोल्डरमध्ये काय काय ठेवायचं, तर कव्हरिंग लेटर ठेवायचं, नंतर आपल्या रिझ्युमेच्या PDF फाईलच्या एक 2-3 कॉपीज काढायच्या, त्या ठेवायच्या, म्हणजे आपल्याला इंटरव्ह्यूअरला गरज पडली तर लागल्या किंवा HRला तिथं द्यायला लागल्या, कुठल्या दुसऱ्या माणसाला द्यायला लागल्या तर आपल्याला त्या पटकन देता येतात, ऐन वेळेला धावाधाव करायला लागत नाही. त्याच्या पुढे काय काय ठेवायचं, तुमची सगळी एज्युकेशनल सर्टिफिकेट्स, तुमची सगळी प्रोफेशनल सर्टिफिकेट्स ही त्याच्या मागे लावायची. तर कुठलेही डिटेल्स, अवॉर्ड्स, म्हणजे जर तुम्हाला अवॉर्ड्स मिळालेत कुठलेही, तुमच्याकडे कुठलं सर्टिफिकेशन्स आहेत ते सगळे सर्टिफिकेशन्स लावायचे. किंवा तुम्हाला कुठलं work शोकेस करायचं आहे, म्हणजे असा विचार करा की एखादी internship आहे ती डिझायनरची internship आहे, मग तुम्हाला एखादी वेबसाईट तयार केली आहे तुम्ही, तर काय करायचं, त्याचे डिटेल्स घेऊन जायचे. म्हणजे असं होईल की ती वेबसाईट तुम्हाला तिथे दाखवता येईल. जर का इंटरव्ह्यूअरनी विचारलं की ओके तू काय काम केलं आहेस किंवा कुठले डिझाईन केलेस, तर हे डिझाईन माझे ऑलरेडी वेबसाईटवरती आहेत किंवा हे डिझाईन मी केलेत जे मी तुम्हाला दाखवू शकतो. अशा प्रकारे जर काही असेल तर अशा प्रकारे जे तुमचं एक्सपर्टीज डेमॉन्स्ट्रेट करेल अशा सगळ्या गोष्टी त्या पोर्टफोलिओमध्ये तयार करायच्या आणि सगळ्या एकत्र ठेवून द्यायच्या. आणि हे सगळं कधी करायचं, तुम्ही इंटर्नशिपच्या इंटरव्ह्यूला जाणार आहेत त्याच्या आधी एक दिवस. असं तुम्ही व्यवस्थित सगळं तयार केलं, या स्टेप्स घेतल्या तर आपली तयारी पूर्ण झाली. आणि तुमची ही तयारी आणि रेझ्युमे असं जर तुमचं तयार असेल तर इंटर्नशिपची अर्धी लढाई तुम्ही जिंकलीच म्हणून समजा.